नमस्कार. माहीने इकडे मुकादमांच्या घरात सगळ्यांसाठी साबुदाण्याची खिचडी बनवलेली असते. आता सर्वजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि माही ही सर्वांसाठी खिचडी घेऊन येते. त्यानंतर ती अक्षयला खिचडी वाढते तेव्हा अभि म्हणतो, फक्त तुझ्या नवऱ्यासाठीच बनवली आहेस का, आमच्यासाठी नाही का? तेव्हा माही म्हणते, सगळ्यांसाठी बनवली आहे, पहिले यांना खाऊ दे, मग मी तुम्हाला सगळ्यांना देते. तेव्हा सर्वच जण माहीकडे बघत राहतात. आता अक्षयला ती म्हणते, खा ना हो खिचडी. अक्षय खिचडीचा पहिला घास खातो आणि त्याला लगेच समजतं की ही माझ्या रमाच्या हातची चव नाही आहे, माझी रमा अशी खिचडी बनवतच नाही आहे. त्यानंतर माही ही सगळ्यांना खिचडी देते. तर इकडे आता नील हा पंकज काकांना घेऊन त्या देविकाच्या घरी आलेला असतो. आता पंकज काका नीलला म्हणतात, केवढं मोठं घर आहे हो तुमचं, तुमचा बिझनेस तरी काय आहे? तेव्हा नील पंकज काकांना सगळं सांगत असतो. आता पंकज काकांचा आवाज आपल्या रमाला येतो. रमा म्हणते, पंकज काका आणि इथे? बरं झालं, आता पंकज काकांनाच मी सांगेन मला इथून बाहेर काढा. तर आता नील आणि पंकज काका हे रमाच्याच रूमच्या बाहेर उभे असतात. नील पंकज काकांना काय काम करायचं आहे ते सांगत असतो आणि नील तिथून निघून जातो. त्यानंतर आपली रमा ही हळूच दरवाजा उघडून बघते तर तिथे फक्त पंकज काका एकटे असतात. आपली रमा हाक मारते, पंकज काका, पंकज काका इकडे या. आणि पंकज काका बघतो तर रमा. पंकज काका तिथे येतात आणि म्हणतात, रमा तू? रमा म्हणते, हो काका. काका मी जिवंत आहे, पण काका मला सांगा, अक्षयने दुसरं लग्न केलं आहे का? आता काकांना काय बोलावं ते समजत नाही. काकांना माहीत असतं की ती रमा नाही, ती माही आहे. तर आता काकाही सर्व सत्य रमाला सांगतात, अक्षयने दुसरं लग्न केलं नाही, पण अक्षयसोबत जी मुलगी राहत आहे ना ती सेम तुझ्यासारखी दिसते. ती रमा नाही आहे, ती माही आहे. ती रमा म्हणून त्या घरात राहत आहे. अगं जेव्हा अक्षयला समजलं तू केलीस म्हणून अक्षयसुद्धा स्वतःचा जीव द्यायला निघालेला, म्हणूनच सीमाताईंनी असं केलं आहे. आता ते सगळं सत्य ऐकून आपल्या खऱ्या रमाच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा लगेच काका म्हणतात, तू खरी आहेस ना, तू माझी रमा आहेस ना? तेव्हा रमा म्हणते, हो काका, मी खरी रमा आहे, पण मला माझ्या अक्षयकडे जायचं आहे आणि या लोकांनी मला इथे किडनॅप करून ठेवलं आहे. ते ऐकून आता काकांना धक्का बसतो. काका म्हणतात, काय, तुला या लोकांनी किडनॅप केलं आहे? मी तर इथे कामासाठी त्यांनी मला बोलावलं, नशीब बरं झालं तू मला इथे भेटलीस. रमा म्हणते, काका काहीही करा पण मला इथून सोडवा. काका म्हणतात, घाबरू नकोस, मी तुला इथून नक्की सोडवेन. तर रात्रीच्या वेळेस काका हे हळूच आपल्या खऱ्या रमाला घेऊन तिथून बाहेर पडत पडत असतात. तेवढ्यात तिथे देविका येते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं? तेव्हा पंकज काका म्हणतात, काही नाही काही नाही, कामच करतोय. मग देविका निघून गेल्या. पंकज काका आपल्या खऱ्या रमाला घेऊन तिथून निसटतात आणि तिला आपल्या घरी आणून ठेवतात. आता आपली खरी रमा तिच्या माहेरी आलेली असते. इकडे नील हा सकाळी उठतो आणि रमाच्या रूममध्ये जातो तर तिथे रमा नसते. तो हाका मारतो, रमा रमा, पण त्याला काही तिथे रमा दिसत नाही. मग तो देविकाला सांगतो, अगं ती रमा पळून गेली वाटतं. आता देविकाच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.